श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर दत्त जयंतीच्या वेळी, दत्त जयंतीच्या चांगल्या मुहूर्तावरती गुरुचरित्र हा अतिशय प्रभावशाली या ग्रंथाचं पारायण तुम्ही नक्कीच करा. बघा, तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तर या व्हिडिओमध्ये मांडणी करण्यापासून उद्यापन करण्यापर्यंत अतिशय साध्या पद्धतीनं मी तुम्हाला माहिती देणार आहे. अगदी मनापासून करा, बघा नक्कीच तुम्हाला खूप फायदा होईल. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा. श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती हा स्वामी भक्तांच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा दिवस. तर ही दत्त जयंती आता अवघ्या काही दिवसांवरती आलेली आहे. तर ज्यांना ज्यांना अजूनही वेळ निघून गेलेली नाही, ज्यांना ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे, पारायण करायचं आहे, अजूनपर्यंत ते नक्कीच करू शकतात. ज्यांनी आजपर्यंत जर कधी काहीच केलं नसेल स्वामींचं किंवा दत्त महाराजांची कुठलीही सेवा केली नसेल तरीसुद्धा ते यावेळी नक्कीच करू शकतात. खूप जास्त पटीनं त्यांना फायदा होईल. कारण कसं आहे की जी व्यक्ती दत्तगुरूंचं गुरुचरित्र पारायण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. असं म्हणतात की गुरुचरित्र पारायण म्हणजे जन्मामध्ये येऊन एकदा तरी गुरुचरित्र पारायण करायलाच हवं. तर ते अत्यंत महत्त्वाचं आहे. अतिशय प्रभावशाली हा ग्रंथ आहे. तुम्ही जर कुठल्या दुःखात असाल नसाल तरीसुद्धा मी आवर्जून एक गोष्ट सांगेन की तुम्ही न विसरता या दत्त जयंतीला गुरुचरित्र पारायण किंवा स्वामींची कुठलीही सेवा नक्कीच करा. या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र ग्रंथाच्या मांडणीपासून उद्यापनापर्यंत सगळी माहिती मी तुम्हाला अतिशय साध्या पद्धतीनं देणार आहे. जर तुमच्या मनात हा विचार आला असेल की आपण एखादं पारायण करावं तर नक्कीच ही अगदी सोन्यासारखी संधी आहे. ही संधी चुकवू नका. जयंतीच्या सात दिवस अगोदरच तुम्हाला मांडणी करायची आहे. तर म्हणजे कसं आहे की ज्या करून तुमचं पारायण दत्त जयंती दिवशी पारायणाचं उद्यापन येईल अशा पद्धतीनं तुम्हाला त्या दिवशी सुरुवात करायची आहे. मग तुम्ही कधीही करू शकता. जर तुम्हाला दत्त जयंतीपासूनच सुरुवात करायची असेल की दत्त जयंतीपासून पुढे सात दिवस, तर तुम्ही तसंही करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं करू शकता. पण मांडणी कशी करायची, तर मांडणी अगदी साध्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. देवासमोर जाऊन तिथं स्वच्छ जागा, जिथं तुम्ही मांडणी करणार आहात तिथं जागा स्वच्छ करून घ्या. तिथे एक चौरंग मांडा, त्यावरती स्वच्छ धुतलेलं कापड अंथरा, त्यावरती दत्तगुरूंचा किंवा स्वामी समर्थांचा फोटो ठेवा. समोर एक कलश ठेवा, कलशाखाली तांदूळ ठेवा आणि विघ्नहर्ता गणपतीची पूजा करून घ्या, निरांजन लावा.
देवपूजेसाठी लागणारी घंटी, माळ, नैवेद्यासाठी एखादं फळ अशा साध्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही मांडणी करू शकता. आणि चौरंगाभोवती छानशी रांगोळी काढून घ्या आणि गुरुचरित्र ग्रंथ ठेवण्यासाठी वेगळा एक लहानसा पाट घ्या आणि समोर गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवा. अशा साध्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही मांडणी करू शकता. खरं तर मांडणी तुम्ही आदल्या दिवशी करून घ्या, जेणेकरून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला फक्त पूजा करायची. आंघोळ झाल्यानंतर, छान स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर घरामध्ये येऊन देवपूजा झाल्यानंतर दत्तगुरूंची, स्वामींची पूजा करायची आणि संकल्प करायचा. तुमच्या मनामध्ये कितीही मोठी इच्छा असली तरी बघा, दत्तगुरूंच्या कृपेनं ती नक्कीच पूर्ण होईल. ती इच्छा तुम्ही स्वामींना बोलून दाखवा. तुम्ही स्वामींना मनापासून विनंती करा आणि जो ग्रंथ आहे तो मनापासून वाचा. तसं तुम्ही स्वामींना सांगा की माझ्याकडून मी ग्रंथाचं वाचन पूर्ण मनापासून करण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीनं तुम्ही सुरुवात करा आणि सातही दिवस तुम्ही पारायण अगदी मनापासून करा. सातव्या दिवशी उद्यापनाच्या वेळी, तर उद्यापनाच्या वेळी काय करायचं आहे की तुम्ही कोणताही स्वयंपाक करू शकता, पण फक्त त्यामध्ये कांदा लसूण वापरू नका. तुम्ही घरामध्ये लहान मुलांना जेवायला घालू शकता किंवा घरामध्ये एक जोडपं जेवायला घालू शकता किंवा अगदी तुम्हाला इच्छा असेल तर तुम्हाला इच्छा असेल तर ब्राह्मणाला घरी बोलावू शकता. त्यांना जेवण वगैरे देऊन त्यांना शिदा वगैरे द्या. एखाद्या मंदिरात जा, तिथे तुम्ही दक्षिणा ठेवू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही पारायण करू शकता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.